स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कृषी सहाय्यक कर सहाय्यक P S I S T I आरोग्यसेवक S O T C S I B P S आणि इतर शालेय स्पर्धासाठी अत्यंत उपयुक्त असे हे प्रश्न आहेत. या ठिकाणी अत्यंत सोप्या पद्धतीचा वापर करून प्रत्येक प्रश्न समजावून दिलेला आहे. आपणास सहज समजेल आणि स्पर्धेत येणारी सर्व गणिते आपण सहजासहजी या पद्धतीचा वापर करून सोडवाल आणि त्या स्पर्धेतील गणितामध्ये तुम्ही नक्की यशस्वी व्हाल असा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. अद्यापही चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर भोसलेसरजाखले इंग्रजीत जरूर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करत चला. कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स दिली तर आपल्यासाठी व्हिडिओ तयार करण्यासाठी अधिक प्रोत्साहन मिळेल. पाहूया गणित पहिलं. रामरावांनी एका बँकेकडून दसादसे दहा दराने अठरा हजार रुपये चार वर्षाच्या मुदतीने कर्जावर घेतले. मुदती अखेर या मुदलाचे व्याज किती होईल? आपल्याला माहीत आहे सरळ व्याजाचं सूत्र. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर, मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी. मुद्दल आहे अठरा हजार रुपये गुणिले दर आहे दहा रुपये, कालावधी आहे चार भागिले शंभर. या दोन शून्य गेल्यानंतर अठरा चोक बहात्तर आणि एक आणि दोन शून्य सात हजार दोनशे रुपये, सात हजार दोनशे रुपये या ठिकाणी मुदती अखेर म्हणजे चार वर्षाच्या नंतर त्या ठिकाणी त्या मुदलाचं व्याज सात हजार दोनशे रुपये द्यावं लागेल. अचूक पर्याय शोधला, अचूक पर्याय पहिला मिळतो आपल्याला. पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. चौरसाच्या बाजूंचे गुणोत्तर तीनास सहा आहे तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय? या ठिकाणी इथं अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म आपण गुणधर्म आपण लक्षात ठेवला पाहिजे. चौरसाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर चौरसाच्या चौरसांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या बाजूंच्या वर्गांच्या पटीत असते.
हा अतिशय महत्त्वाचा गुणधर्म या ठिकाणी आहे. त्यामुळं चौरसांच्या बाजूंचं गुणोत्तर तीनास सहा आहे. मग त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर बाजूंच्या वर्गांच्या पटीत असतं, म्हणजे आपल्याला तीनचा वर्ग करणं गरजेचं आहे, सहाचा वर्ग करणं गरजेचं आहे, म्हणजे उत्तर मिळणार आपल्याला नवास छत्तीस. आणि मग अचूक पर्याय आपल्याला मिळणार आहे तिसरा नवा छत्तीस. ओके, पुढचा प्रश्न आहे, दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर सोळा पंचवीस आहे, तर त्यांच्या त्रिज्यांचे गुणोत्तर किती? इथंही महत्त्वाचा प्रश्न आहे, महत्त्वाचा गुणधर्म आहे. दोन वर्तुळांच्या दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या त्रिज्यांच्या वर्गाच्या पटीत असते. वर्गाच्या पटीत असते. आता दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या त्रिज्यांच्या वर्गाच्या पटीत असते, परंतु या ठिकाणी क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिले, मग त्यांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर त्या क्षेत्रफळांच्या वर्गमुळाच्या पटीत असतं. म्हणजे आपल्याला सोळाचं वर्गमूळ चार घेतलं पाहिजे आणि पंचवीसचं वर्गमूळ पाच घेतलं पाहिजे. सोळाचं वर्गमूळ चार आहे, पंचवीस पाच आहे, म्हणजे त्रिज्यांचं गुणोत्तर आपल्याला मिळालेलं आहे चारास पाच. जर या गुणधर्माच्या आधारावर दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर चारास पाच असतं, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या वर्गांच्या पटीत असते, म्हणजे चारचा वर्ग सोळा आणि पाचचा वर्ग पंचवीस मिळालं असतं. परंतु क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिले, त्यामुळे आपल्याला त्रिज्यांचं गुणोत्तर त्यांचं वर्गमूळ घेतलं पाहिजे आणि म्हणून सोळाचं चार आणि पंचवीसचं पाच, चारास पाच. अचूक पर्याय आहे ना नंबर तीनचा. असे अचूक गुणधर्म लक्षात ठेवायचे आणि स्पर्धा आपल्याला जिंकायची आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे एक्स छेद दहा बरोबर तीस छेद वीस, तर एक्स बरोबर किती? इथं तर काय करायचं आहे, त्या नियमातनं त्या गुण गणिताच्या दृष्टिकोनातून जायचं, दृष्टिक्षेपात घ्यायचं. या गणिताला आपण असं लगेच विचारात घेतलं तर समानता संबंध दिसतो आहे इथं, आणि समानता संबंधामध्ये आपल्याला दोन्ही बाजूचं शून्य शून्य जातंय ना, मग काय राहिलं, एक्स बरोबर तीस भागिले दोन राहिलं.
मग कोणत्याही संख्येला दोन न भागले की त्याची निमपट होते, आपण वारंवार ऐकलेलंच आहे. म्हणजे तीसला दोन न भागले की तीसची निमपट आपल्याला पंधरा मिळते. आहे की नाही अचूक पर्याय नंबर चारचा? म्हणजे एक्सची किंमत इथं पंधरा मिळाली. अशा पद्धतीनं त्यानंतर या ठिकाणी तयार कपड्यांच्या दर्शनी किमतीवर तीस टक्के सूट जाहीर करून एका कापड दुकानदाराने सहा हजार तीनशे रुपयाचे कपडे गिरायकास विकले, तर त्या कपड्यांची मूळ किंमत किती? हे पर्याय आहेत नऊ हजार रुपये, आठ हजार रुपये, सात हजार तीनशे रुपये आणि एक हजार रुपये. काय करावं लागेल? तयार कप दर्शनी किंमत समजा आपण शंभर रुपये मानली, म्हणजे शंभर रुपये दर्शनी किंमत असेल, छांबीत किंमत असेल किंवा आपण श शंभर रुपयाला एखादी वस्तू घेतली असेल तर तीस रुपये सूट देऊन विकले जात्या. म्हणजे शंभरातून तीस वजा केल्यानंतर आपल्या लक्षात येईल सत्तर रुपयालाच ती विकली जात्या. म्हणजे शंभर रुपये जी घेतलेली वस्तू सत्तर रुपयाला विकली जात्या. म्हणजे याचा अर्थ सत्तर रुपयाला जर आपण एखादी वस्तू घेतली असेल, म्हणजे सत सो सॉरी सत्तर रुपयाला आपण वस्तू विकत असणार, त्यावेळेला ती शंभर रुपयाला घेतली असते. तर या ठिकाणी केवढ्याला विकल्या? सहा हजार पाचशे रुपयाला, सहा हजार तीनशे रुपयाला ते कपडे दिले आहेत. म्हणजे सत्तर रुपयाची विक्री होत असेल तर त्याची खरेदी शंभर असते. म्हणजे शंभर छेद सात गुणिले सहा हजार तीनशे रुपये विक्री असेल तर आम्ही केवढ्याला घेतली असेल? हे शून्य तर गेलेच, सातनं त्रेसष्टला भाग जातोय ना, सात नव्वे त्रेसष्ट आणि सात शून्य शून्य, मग शंभर गुणिले नऊ बरोबर नऊ हजार, नऊवर तीन शून्य, नऊ एक नऊ तीन शून्य, नऊ हजार रुपये. म्हणजेच याचा अर्थ दर्शनी किमतीवर तीस टक्के सूट दिली तर आपल्याकडे जे कपडे आहेत ते सहा हजार तीनशे रुपयाला विकले असतील तर ते घेतलेले होते केवढ्याला? नऊ हजार रुपयाला या ठिकाणी ते घेतलेले होते. म्हणजे त्याची मूळ किंमत नऊ हजार रुपये असायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला अचूक पर्याय हा पहिला मिळून जाईल. ओके, आता पुढचा प्रश्न आहे, तासी एकशे वीस किमी वेगाने धावणारी एक हजार दोनशे मीटर लांबीची आगगाडी एका खांबास किती कालावधीत ओलांडेल? म्हणजे तासी एकशे वीस किमी वेग आहे, म्हणजे या ठिकाणी धावणारी तासी एकशे वीस किमी वेगानं धावणारी गाडी बाराशे मीटर लांबीची गाडी आहे. म्हणजे तासी एकशे वीस किमी म्हणजे एक तास म्हणजे किती सेकंद हो?
बरोबर आहे. एका तासाची मिनटं साठ, एक मिनिट म्हणजे साठ सेकंद आणि म्हणूनच एक तास म्हणजे साठ गुणिले साठ बरोबर तीन हजार सहाशे सेकंद. ओके, तीन हजार सहाशे सेकंद. आणि मग एकशे वीस किमी वेग आहे, एकशे वीस किमी म्हणजे एकशे वीस किमीचे मीटर करणं गरजेचं आहे. एक किलोमीटर म्हणजे हजार मीटर, एकशे वीस किमी म्हणजे एकशे वीस गुणिले हजार, बारा एके बारा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, सुटे दशक शतक हजार दशहजार लक्ष, एक लक्ष दोन हजार मीटर. ओके, म्हणजे एकशे वीस किमीचा मी एक लाख वीस हजार मीटरमध्ये रूपांतर केलं. या ठिकाणी काळ आहे तो सेकंदामध्ये जो आहे तो काय आहे या ठिकाणी तो तीन हजार सहाशे सेकंद आहे. तासाचा एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद. आणि या ठिकाणी वेग आहे तो अंतर या ठिकाणी म्हणजे काळ बरोबर वेळ बरोबर अंतर भागिले वेग. आणि म्हणून या ठिकाणी काळ तीन हजार सहाशे सेकंद आहे, अंतर या ठिकाणी एक लाख वीस हजार मीटर आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला वेळ काढायची आहे एक्स या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी तीन हजार सहाशे सेकंदामध्ये ती गाडी एक लाख वीस हजार मीटर जाते, तर बाराशे मीटर या ठिकाणी लांबीच्या गाडी आहे. किती कालावधीत या ठिकाणी त्या खांबास ओलांडेल, म्हणून या ठिकाणी आपल्याला तीन हजार सहाशे गुणिले बाराशे भागिले एक लाख वीस हजार, म्हणजे याचा अर्थ एक लाख वीस हजार मीटर जाण्यासाठी तीन हजार सातशे सेकंद लागतात. तर म्हणजे गुणिले तर बाराशे मीटरला किती, म्हणूनच छत्तीसशे गुणिले बाराशे भागिले एक लाख वीस हजार, ह्या चार शून्यांना एक दोन तीन चार शून्याला गेल्या, एकशे किंमत मिळणार आहे, बाराला बारा गेले, त्यामुळं छत्तीस सेकंद, छत्तीस सेकंद. पुन्हा पहा, एक लाख वीस हजार मीटर जाण्यासाठी तीन हजार सहाशे सेकंद लागतात, कारण ताशी एकशे वीस किमी वेग आहे म्हणून. तर बाराशे मीटरला किती सेकंद लागतील, बाराशे मीटरचा बाराशे मीटर गाडीची लांबी आहे, खांब ओलांडण्यास किती मीटर लागतील, तर या वरच्या चार शून्य खालच्या चार शून्य गेले, बाराला बारा गेले, छत्तीस सेकंद लागतील. या ठिकाणी छत्तीस सेकंद लागतील. अचूक पर्याय मित्रांनो नंबर चारचा आहे छत्तीस सेकंद. ओके, अशी उदाहरणे अशा पद्धतीने विचारपूर्वक सोडवल्यास तुम्हाला अचूक पर्याय नक्की निवडता येईल, स्पर्धा यशस्वी करता येईल. धन्यवाद मित्रांनो.